नमस्कार, Radhika Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत protin baar. तर आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला स्वतःची काळजी घेणं होत नाही किंवा पटकन काही स्वतःसाठी काही खाणं होत नाही, त्याच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयोगी आहे, तुमच्या घरातल्या सर्वांसाठीच आहे. तर इथं मी घेतलेले आहे सिया सीड्स आणि खजूर, आणि हे जरा चांगलेवाले खजूर आहेत, एकदम नरम आणि मऊवाले, तर हे तुम्ही वापरू शकता. ते जरा लवकर हे होतेत, गरम होतेत. त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आपल्याला. इथं आपण बिया काढून घेतलेल्या आहेत आणि मी बारीक क्रश करून घेतलेत काजू आणि बदाम, ते थोडे मोठे मोठे होते तर ते पण आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायचे, एकदम क्रंची. याच्यात आपण सूर्यफुलाचे बिया टाकू. आणि ते टरबुजाचे बिया आणि सूर्यफुलाचे बिया आहेत. तर वेगवेगळे मी भाजून काढून घेते, कारण प्रत्येकाची एक वेगळी हे असते, भाजण्याची पद्धत पण वेगळी असते. आणि काही काही याला प्रोटीनला आपल्याला भाजायला थोडासा वेळ लागतो, काही काही लवकर भाजते, त्याच्यामुळे थोडंसं वेगवेगळं मी ते भाजून घेतलेलं आहे. आता आपण बदाम भाजत आहोत. आता बदाम थोडेसे चांगले भाजून झालेत, मी त्यात काजू टाकते, कारण काजूला जास्त भाजायला वेळ लागत नाही. तर वेगवेगळे करूनच भाजून घ्या तुम्ही पण. आता आपण एका ताटात काढून घेऊ. आता इथे टाकू आपण कलिंगडाच्या बिया, पंपकिनच्या सॉरी, त्या पण आपल्याला चांगल्या क्रंची अशा भाजून घ्यायच्यात कमी गॅसवर, गॅस फुल करायचाच नाही. एकदम मस्त अशा भाजून झाल्यात बघा आपले बिया हे आपण, हे पण आपण एका ताटात काढून घेऊ. आणि आता भाजू आपण थोडेसे सिया सीड्स. आणि आता आपण जवस भाजू.
जवस पण आपल्याला खाण्यासाठी खूप चांगलं आहे, त्याची चटणी पण बनवू शकता तुम्ही किंवा असं रोजच्या जीवना जेवणामध्ये आपल्याला एक चमचा तरी खा खाल्लं गेलं पाहिजे. जवस, तीळ, इथं आपण एक वाटी तीळ घेतलेले आहेत. तर खूप सारं या प्रोटीन बारमध्ये प्रोटीन आहे, तर तुम्ही नक्की बनवा. इथं आता आपण एक चमचा तूप टाकत आहोत. तूप आपल्याला जास्त लागणार नाही. तर आपण सर्व आपण जिन्नस आधी भाजून घेतलेले आहे चांगले. आता फक्त आपल्याला ते मिक्स करायचे तुपात टाकून. इथं बघा मी वेगवेगळं असं भाजून घेतलेले आहे सगळे. आता सर्व आपण एका ह्याच्यात टाकून भाजून घेऊ. आता आपल्याला जास्त भाजायची गरज नाही, कारण आपण ते पहिलेच भाजून घेतलेले आहेत. फक्त तुपात त्याला मिक्स करायचे, कारण टेस्ट पण छान लागते आणि सर्व मिक्स पण होतात चांगले. आता आपण काढून घेऊ एका ताटात. आता इथं आपण बिया काढलेले खजूर टाकू. इथं आपल्याला तूप टाकायची काही गरज नाही. कमी गॅसवर आपल्याला हे चांगलं मेल्ट होतं आहे. बघा चांगलं मेल्ट झालेले आपले खजूर. आता थोडंसं मेहनतीचं काम आहे आपल्याला. आणि अप्रतिम अशा वड्या लागतात ह्या, खायला पण छान लागतात आणि मुलांसाठी किंवा आपल्यासाठी सगळ्यांना खायला पण उपयोगी चांगले आहेत. आता जे भाजून घेतलेले सगळे जिन्नस आहेत आपण त्याच्यात टाकून देऊ आणि सर्व चांगले मिक्स करून घेऊ. मी पहिलं थोडंसं मिक्स करून बघते आधी की खजूरची अजून गरज लागत असेल तर थोडंसं राहू दिलं मी साईडला आणि थोडं आधी मिक्स करून बघितलं, पण नंतर असं वाटलं की याच्यात अजून थोडंसं टाकू शकतो, म्हणून मी पूर्ण बिया आपल्या ज्या भाजलेल्या होत्या त्या सगळ्या टाकून दिल्या त्याच्यात. आणि जे मॅशर आहे त्यांना आपण मिक्स करून घेऊ, कारण ते सराट्यानं किंवा लाकडाच्या ह्यानं आपल्याला ते जमत नव्हतं.
तर असंच मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्या वड्या करण्यासाठी रेडी झालेले आहे सगळं मिश्रण. याच्यात तुम्ही अजून ड्रायफ्रूट्स वापरू शकता, जास्त टाकू शकता टाकायचे असले तर, अक्रोड पण वापरू शकता. तर जे बाकीचं राहिलेलं आहे ते पण आपण त्याच्यात टाकून देऊ. आणि हे गरम असतानाच करायचं आपल्याला. इकडे बघा मी एक असं थापून घेतलेलं आहे, खाली थोडंसं तूप लावलेलं आहे आपल्याला, म्हणजे आपल्या वड्या चांगल्या पडतील. आणि आता मेशरनं चांगलं त्याला प्लेन केले. आता वड्या पाडून घेऊ आपण, थोड्याशा जाडच ठेवल्यात मी. आणि चाकून आता आपल्या वड्या पाडून घेऊ. जे साईड साईडचे होते ते काढून घेतलेले आहेत कट, म्हणजे आपल्या वड्या एकसारख्या दिसतील. आणि जे साईडचे काढलेले होते त्याचे मी छोटे छोटे लाडू बांधलेत. खूप छान अशा आपल्या वड्या तयार झाल्यात बघा, protin baar. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही अजून कमेंट पण करू शकता, तुम्हाला जे कुठले अजून पाहिजे असतील तर मी बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि टेस्टी पण झाल्यात, आपल्याला याच्यात गूळ पण वापरायची गरज नाही पडली किंवा पाणी पण टाकायची गरज नाही पडली, म्हणजे खूप दिवस तुमच्या वड्या छान टिकतात ह्या. तर बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.